चहासोबत खाण्यासाठी असेल, तसेच प्रवासात नेण्यासाठी तर आजची ही बटाटा चकली खूप चविष्ट, सोपी, झटपट होणारी ही बटाटा चकली संपेपर्यंत कुरकुरीत राहते. चला तर मग बटाटा चकली बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. त्यासाठी मी इथे 2 वाटी तांदळाचे पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, 2 उकडलेले बटाटे, 2 चमचे बटर किंवा 2 क्यूब, 1 चमचा तीळ, 1 चमचा मिरची पावडर. बटाटा चकली बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला बटाटे मिक्सरला लावून घ्यायचे आहेत. बटाटे उकडून साल काढून घेतलेत. बटाट्यामध्ये अगदी थोडं म्हणजे पाव वाटी पाणी घालून मिक्सरला याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता अशी बारीक पेस्ट करून झालेली आहे. आता परातीमध्ये तांदळाचं पीठ घालून घ्यायचं, अर्धी वाटी बेसन पीठ घालून घ्यायचं, मिरची पावडर घालायची, 1 चमचा तीळ घालायचं. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओवा पाव चमचा, ओवा अशा पद्धतीने हातावर चोळून घालायचा. हळद पाव चमचा घालायची, चवीनुसार मीठ घालायचं, 1 चमचा धना पावडर घालायची, 2 चमचे बटर घालायचं. आता हे सर्व पहिला कोरडं मिक्स करून घ्यायचं. हाताने चोळून बटर सर्व मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये बटाट्याची पेस्ट घालायची, ते सुद्धा सर्व कोरड्या पिठात मिक्स करून घ्यायचं. नंतर थोडं थोडं पाणी घालून पीठ घट्ट मळून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता पीठ छान मळून झालेलं आहे. मळलेल्या पिठातील एक गोळा घेऊन परत थोडासा मळून घ्यायचा आणि अशा प्रकारे आकार देऊन तयार केलेला गोळा अशा पद्धतीने चकली पात्रामध्ये घालून वरून असं पूर्ण दाबून बसवून घ्यायचं.
नंतर चकली पात्राचं झाकण लावून पूर्ण चकल्या अशा पद्धतीने गोल गोल तयार करून घ्यायच्या. गॅसवर कढई ठेवून तेल घालून घ्यायचं. कढईमध्ये तेल घातल्यानंतर गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची, म्हणजे चकल्या पाडून होईपर्यंत तेल चांगलं गरम होईल. तेल चांगलं गरम झालं की नाही ते चेक करायचं. अशा पद्धतीने एक छोटा गोळा टाकून बघायचं, तो पटकन वर आला की आपलं तेल चांगलं गरम झालं आहे असं समजायचं. आता कढईमध्ये चकल्या सोडून घ्यायच्या. चकली कढईत सोडल्यानंतर गॅस मीडियम ठेवायचा. मीडियम गॅसवरच दोन्ही बाजूनी चकली छान तळून घ्यायची. चकली थोडी सेट झाली की चकली पलटी करायची. तुम्ही पाहू शकता आपल्या चकलीला मस्त कलर आला आहे. चला तर मग चकली काढून घेऊयात. अशाच पद्धतीने राहिलेल्या चकल्या पण करूयात. माझी बटाटा चकलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलला लाईक करा व शेअर करा. तयार झाली आहे सोप्यात सोपी झटपट होणारी टेस्टी चकली. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने चकली बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.